विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी कागल विधानसभेमध्ये किती शिष्यवृत्ती गोळा झाली याची मी माहिती घेतली तर एकोणनव्वद कोटी रुपये ही शिष्यवृत्ती गोळा झालेली होती. अपघाताला दुर्दैवाने मयत झाला कामावर कामगार तर पाच लाख रुपये त्याच्या वारसाला, नैसर्गिकरित्या कशाने मृत्यू झाला तर दोन लाख रुपये त्याच्या वारसाला, दोन्ही म्हणून मृत्यू झाला त्याच्या विधवा पत्नीला दोन हजार रुपये असं पाच वर्ष पेन्शन हे मंडळ देते. त्याशिवाय परदेशात शिक्षण मोफत देते. एका मुलीच्या लग्नाला हे मंडळ पन्नास हजार रुपये देते. ग्रामीण भागात दोन लाख आणि शहरी भागात अडीच लाख रुपये घर बांधायला हे मंडळ देते आणि दोन लाख रुपये आरोग्याची सुविधा हे मंडळ देते. अशा अनेक योजना आहेत. त्यानंतर दुपारच्या वेळेला यांना सकस आणि ताजं अन्न मिळणार नाही म्हणून मी मध्यान्ह भोजनाची योजना आणली होती. ते सेंट्रल किचन मध्ये कॉन्ट्रॅक्टर शिजवायचं आणि साईटवर घेऊन वाटायचं अशी ती योजना होती. परंतु ते शाकाहारी होतं. आमचे कामगार खाटखूट खाणारे, जेवण शिल्लक राहायला लागलं, आंबायला लागलं, कॉन्ट्रॅक्टर तेच वाढायचा, सरकारचे बदनाम व्हायला लागले म्हणून ते आम्ही बंद केलं आणि तीच प्युअर स्टेनलेस स्टीलच्या भांड्याचा सेट लग्नाला दुखवून देतात तसं सुरू आम्ही केलं. आता नवीन अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. आज सगळी माहिती देऊन आपला मी वेळ घेणार नाही. माझी अपेक्षा काय, या सगळ्या ज्या गरिबांच्या योजना मी सांगितल्या त्या योजना राबवणारं राष्ट्रवादीचे कार्यालय व्हावं. आमचा नगरसेवक या गरिबांची योजना राबवणारा नगरसेवक व्हावा. आमचा कार्यकर्ता राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा गरिबांची सेवा करणारा ठरावा आणि गरिबांची सेवा म्हणजेच ईश्वराची सेवा हे तत्व आणि ध्येय म्हणून राष्ट्रवादी Congres पक्षाने या इचलकरंजी शहरामध्ये काम करावं. मला आपण घ्यावं की हे जर काम करत झाला तर तुम्हाला कुणी एक सामान्य कार्यकर्ता तीस पस्तीस वर्ष आमदार म्हणून निवडून येतोय, फक्त परमेश्वराची कृपा आणि गरिबांचा आशीर्वाद. आणि हे जर मिळवायचं असेल तर माझ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करेन, किती कुणी काही बोलू दे, हे काम हातामध्ये घ्या. तुमचा कुणी आपला पराभव करू शकत नाही. राष्ट्रवादी Congres पक्ष या इचलकरंजी शहरामध्ये एक नंबर आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी आणि निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, आपल्याला या महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या दृष्टीनं आपल्याला चांगलं काम करायचं आहे. आपल्याला या निमित्ताने मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करेन, मी अशोक तांबे साहेब आज नेते आहेत त्यांना आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना आपले जे मित्र पक्ष आहेत त्यांच्यावर चर्चा करा. जिथपर्यंत जमते तिथपर्यंत जमवा, सन्मानजनक जागा घ्या. आणि तुम्हाला वाटत असेल की आमचा सन्मान होत नाही, अपमान होतोय, तर तुम्ही स्वबळावर लढण्याची तयारी करा. कारण चार उमेदवारांचा एक प्रभाग आहे, लक्षात ठेवा. आता सगळ्याच पक्षांना आपापली गरज आहे ही लक्षात ठेवा. त्याप्रमाणे आपण या कामाला लागावे मी विनंती करतो. संघर्ष को कमजोरी नहीं बल्कि अपनी ताकत लेना तुम, मिटाकर हार के डर को कोशिश फिर दोहरा लेना तुम, मुश्किल में धैर्य रखने का एक हुनर जगा लेना तुम, करते रहना प्रयास निरंतर और ख्वाबों की हकीकत बना लेना तुम, आणि म्हणून तुम्ही स्वतःला कमजोर समजू नका, तुम्ही स्ट्रॉंग व्हा आणि या निवडणुकीला मैदान करा. तुम्ही इच्छाशक्ती जागृत ठेवा आणि अभिमानानं आणि स्वाभिमानाने या निवडणुकीला सामोरं जा. यश तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही असा कार्यकर्ता संदेश देतो. एका चांगल्या मेळाव्याला येण्याची संधी मला मिळाली, माता भगिनीचं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली आणि प्रचंड मेळावा आयोजित केल्याबद्दल आपण सुहास जांभळे आपलं आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. कारण आता माता भगिनी उठायला लागलेले आहेत, त्यांना घरामध्ये नवरे वाट बघणार, जेवण करायचं असेल, दूध काढायचं असेल तर भगिनींनो दीड हजार रुपये आम्ही गेल्या वेळा चालू केलेले आहे युती सरकारनं. आता एक वर्ष झालेलं आहे, आम्ही एका महिन्याचे पैसे कधी बंद केलेले नाही. गेल्या आठवत असेल दसरा आणि दिवाळीच्या दरम्यान साडेसात हजार मुलीला आले, साडेसात हजार आईला आले, पंधरा हजार रुपये दिवाळी दसरा एवढी फुल गेली. नवऱ्याला सुद्धा पैसे उसने घेतले असतील, तुम्हाला नवऱ्याकडे पैसेच मागायला लागले नाही. म्हणजे दीड हजार तर एकवीसशे रुपये करायचे असतील तर युतीला तुम्हाला निवडून द्यावं लागेल. अनेक वेळा आज मी बिहारमध्ये बघितलं, दहा हजार रुपये दिल्यावर काय भगिनी खुश झाल्या आणि किती जागा निवडून आल्या. तसं करायचं असेल तर आम्हालाच शक्ती द्या, आम्हालाच निवडून द्या, एवढी विनंती मी या निमित्ताने करतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.